भजे ज्ञानदेवम. काय माझी वाणी मानेल संतासी, रंजवू चित्ताशी आपुलिया. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐशे देई प्रेम काही कळा. प्राप्त वेळी प्राप्त प्रसंगी थोडा बेस ऐकू द्या. सेवेसाठी निवडलेला अभंग माऊली महावैष्णव देहुनिवासी थोर संत परमार्थ रत्न देवमान्य जगमान्य संतमान्य श्री तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग आहे. महाराजांनी आजच्या अभंगामध्ये जीवाला विश्रांतीचा ठिकाणा सांगितलाय. तत्पूर्वी थोडासा परिहार. आजची सेवा आहे नामचिंतन. यामागचा उद्देश मौजे कानेगाव या पवित्र नगरीमध्ये ब्रह्मलीन चितस्वरूप अवीट परमार्थाचे विश्वमाऊली सोमपुरीजी महाराज व तसेच ब्रह्मीभूत वैवस्वत निकट साधक माधवदासजी महाराज व तसेच आत्मनिष्ठ योग महापुरुष आमच्या गुरुमाऊली माता या तिन्ही चारही संतांना प्रणाम करून अभंगाची सुरुवात करूया. तुम्ही भाग्यवान आहात. अशा महान संतांच्या गावामध्ये तुमचा जन्म झाला आहे आणि तुम्हाला संतांची सेवा घडते आहे, याच्यापेक्षा मोठं भाग्य तुमचं कोणतंच नाही. किती भाग्यवान आहोत तुम्ही, त्या भाग्याला पार नाही, अंत नाही. कारण संत हे तुमच्या आमच्यासारखे दिसतात पण ते तुमच्या आमच्यासारखे नसतात. समुद्र नदी न होय पैगा, पाषाण म्हणून ये लिंगा, संत नव्हती जगा मानसा त्यासारखी. अशा या महान संतांच्या भूमीमध्ये तुम्ही जन्माला आलात आणि भाग्यवान आहात. दिव्य भव्य चांगल्या चांगल्या जिल्ह्यासारख्या गावाला लाजवल असा त्या ठिकाणी सभामंडप आणि हे कार्य करता, हे किमया संतांचे आहे म्हणण्यापेक्षा हे संतांचं वैभव दिसत नाही, पण ते कार्यान्वित केल्यानंतर उपयोगाला आल्याशिवाय राहत नाही. संत खूप मोठे श्रीमंत आहेत.
आणि म्हणून अशा या महान संतांच्या दरबारामध्ये आजची ही सेवा आहे. त्यासाठी अतिशय गुणीजन टाळकरी मंडळ देवानंदजी भैया, अतिशय मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे, म्हणून म्हणते सबको बोलो पण ठेकू को मत बोलो. 35 किलोच वजन आहे त्याचं, 6 वर्षापासून मापतो मी, वजन तेवढंच आहे, उंची तेवढीच आहे. आल्या का लक्षात? कळत नाही. तशीच ताल महर्षी ज्यांनी आपल्या मराठवाड्यामध्ये चांगल्या चांगल्या महाराष्ट्रात 4 देशामध्ये भारतामध्ये कानाकोपऱ्यामध्ये जाऊन आलेल्या महान संतांच्या सानिध्यामध्ये कथेला आपल्या संगीताची साथ देणारे आमचे अरुण भैया माळंगरेकर व तशी आमच्या शिवसेना. जर रडलं तर स्वरामध्ये रडते, कुत्र रडलं तर स्वरात रडतंय, असं खानदानी स्वराचं गाव आहे ते बरं का, लक्षात ठेवा. कोण कुठं काय जन्माला येईल काही सांगता येत नाही. आता दुपारीच kirtan होतं हुलसूरला, तिथं सगळे पक्वाचे जन्माला आले, लईनच पक्वाचे आहे तिथं. हो ऐका, अशा या पवित्र नगरीमध्ये नामसप्त्यातला आजचा हे kirtan पुष्प माझ्याकडे आहे. ना अभ्यास न पात्रता ना योग्यता ना अधिकार, घ्या थोडं समर्पित करून ऐका. महाराजांनी आजच्या अभंगामध्ये ठिकाणा सांगितलंय, अभंगाचं चिंतन लक्षात घ्या. का सांगतात? त्याचं कारण असं आहे, या जगातल्या प्रत्येक जीवाला जे काय पाहिजे म्हणाल तर विश्रांती पाहिजे. प्रत्येक जीव प्रयत्न करायलाय, काम करायलाय, उद्योग करायलाय, धंदा करायलाय, रात्रंदिवस मेहनत करायलाय, अपेक्षा कशाची? विश्रांती. विश्रांती कळाली का? थोडं मोकळ्या भाषेत सांगू, मोठाड भाषेत सांगू का? विश्रांती म्हणजे येशीच्या बाहेर गेल्यानंतर टेकवते तर त्याला काय म्हणायचं? विसावा. त्याला काय म्हणायचं? विसावा. त्याला शुद्ध भाषेमध्ये विश्रांती. मला सांगा, का टेकवते तर? टेकवतेत का तुमच्याकडे? का जन्मभर जीवानं ज्याच्यासाठी प्रयत्न केला, विश्रांतीसाठी म्हणजे विसाव्यासाठी प्रयत्न केला, तो त्याला मिळाला नाही म्हणून तिथं टेकवते. मिळाला असता तर टेकवला असता. आता आपण टेकवतो, आपण बरेचसे काम करतो रूढी म्हणून. आपण काय का म्हणून टेकवतो? महागे टेकवीत आलेत म्हणून पुढी रूढी म्हणून करतो. रूढी रूढी नाही, त्याच्या मागे एक अर्थ दडी आहे का? थोडं ध्यान द्या माझ्याकडे. रूढी आपण करतो रूढी म्हणून.
आपण बरेचसे काम माहिती नसल्यामुळं रूढी म्हणून करतो. तो आपला अज्ञान लक्षात ठेवा. पडिली हे चालविती व्यवहार सते म्हणून. पंढरपूरची वारी आडवी आली बरं का. थंड पाण्यानं आंघोळ, गोळ्या खाणं चालूच आणि कार्यक्रम चालूच आहेत, बिघडत आहे थोडं. ऐका, एका साधकानं तुकाराम महाराजाला विचारलं, महाराजी जगातल्या प्रत्येक माणसाला विश्रांतीची गरज आहे, म्हणजे विसाव्याची गरज आहे. मग प्रत्येकाला विश्रांतीची गरज आहे, प्रत्येक जीव प्रयत्नही करायला आहे, का जीवाला विश्रांती म्हणजे विसावा मिळत नाही? आणि खरं आहे, विश्रांतीच्या म्हणजे विसाव्याच्या अपेक्षा.
देखत देखत
कुणाचा का सांगणाऱ्या महाराजाचा तेवढा? अहो छाती ठोकून म्हणा ना, आमचा आजे पंजे गेले, विसावा म्हणजे विश्रांती मिळाली, मिळाली असती तर टेकवणे नसते. मग साधकानं तुकाराम महाराजाला विचारलं, महाराज प्रत्येकाला जर विश्रांतीची गरज आहे त्याकरता प्रयत्न केले पण मिळाले नाही, याचं एकच कारण आहे, प्रयत्न चुकीचे केले. कुठे केले तर प्रयत्न संसारामध्ये केले. कुठे केले? संसारात प्रयत्न केले. महाराज म्हणतात जीवानं संसारात कितीही प्रयत्न केला तर जीवाला विश्रांती मिळेल. रात्रंदिवस परमाळा कितीही जीवानं प्रयत्न केला तर जीवाला संसारामध्ये विश्रांती म्हणजे विसावा मिळणार नाही. मग ऐका महाराज, मग जीवाला विश्रांती मिळणारच नाही का? अंजे पंजे गेले तसं आम्ही जाऊत का? महाराज म्हणतात संसारात प्रयत्न करून मिळत नाही. अहो मग विश्रांतीचा ठिकाणा सांगा. आम्ही
विश्रांतीचा ठाव पायी संताची भाव, पायी संताची भाव पायी संताची या भाव.
वा आहे का? काय पाहिजे आपल्याला? विश्रांती. कुठे मिळते? तर महाराज म्हणतात विश्रांती पाहिजे, संसारात मिळणार नाही. ठिकाणा सांगा. महाराज म्हणतात पायी संताची ठाव ठिकाणा. आपण काय म्हणते वराड, आपला कुठं ठाव ठिकाणा आहे का नाही? तसं जीवाला विश्रांती पाहिजे, संसारात मिळत नाही. तुम्ही सांगा महाराज, विश्रांतीचा ठिकाणा कुठं आहे? महाराजांनी उत्तर दिले, पायी संताची जीवाला विश्रांती संताच्या पायी. मला सांगता, पण एक शंका आहे आमची. बोल की बाबा. म्हणे महाराज तुम्हाला बी विश्रांतीची गरज असेल. तुकाराम महाराज म्हणतात हो, मलाही विश्रांतीची गरज होती. मग तुम्हाला कुठे मिळाली विश्रांती? तुकोबाराय म्हणतात मला देखील विश्रांती संताच्या पायीच मिळाली. श्री संताची ये माता चरणा पायीच मिळाली. आणि म्हणून ऐका, महाराज म्हणतात अरे मला विश्रांती संताच्या पायी नवल नाही, संताला देखील विश्रांती संताच्याच पायी, जीवाला विश्रांती संताच्या पायी नवल नाही, देवाला देखील विश्रांतीची गरज होती, देवाला देखील विश्रांती संताच्या पायी मिळाली. काय झालं? मी तीर्थयात्रेला निघालो, जाऊन या, एवढ्यासाठी आला तुमच्याकडे. काय मी तीर्थयात्रेला निघालो, पण मला तुमच्या नामदेवाला सोबत द्या. पांडुरंगाने सांगितलं, माऊली माझ्या नामाला सोडून तुम्ही काहीही मागा. देवापासून देवाचं नाम जर बाजूला काढलं सोबत देणार, द्यावं लागतं देवा, मी तुमच्या नाम्याला सोबत नेणारच. हट्ट धरला माऊलीनी. देवानी ज्ञानोबाला बोलवलं आणि सांगितलं, नामा थोडं विकू द्यायचं ना, नामा मी तुम्हाला सोडून आणि कन करी तीर्थव्रत, देवा मी तुम्हाला सोडून मी कुठं जाणार नाही. देवानं सांगितलं, अरे नाम्या तुला ज्ञानोबाराय सोबत जावं लागणार आहे, म्हणजे नेमकं कोणासोबत जाणार आहो हे कळलं का तुला? काय अरे माऊली अवतार पांडुरंगी नाव ठेविले ज्ञाने. अरे ज्ञानोबाराय सोबत जायच्या म्हणजे दुसरं कोण नाही, मीच आहे.
पाये ज्ञानदेव मीची आहे.
हो, ज्ञान आहे, ज्ञानदेव मीच आहे, जातो म्हणली. आणि मग नामदेवराय तीर्थयात्रेला निघाले. नामदेवाचा हात ज्ञानोबारायाच्या हातात दिला आणि पांडुरंगाच्या अंतकरणातून हंबरडा फुटला आणि भगवान रडाय सुरू केला. ज्ञानोबारायाला म्हणता माझं नाम येडा आहे हो. हरुष साबळ नामे माझे वेडे, मार्गी मागी पुढे सांभाळा नावी जीवीची, सांभाळा तुम्ही माझ्या नामाला. नामदेवराय तीर्थयात्रेला गेले. 4 महिने तीर्थयात्रा करून परत आले. पांडुरंगाला कळालं माझा नामा परत आलाय. देव नामदेवरायला आणाय शिववर गेले. शिववर तिकडून नामदेवराय आले आणि नामदेवानं पांडुरंगाला जीवलग भेटला विठोबासी, गळ्याला मिठी मारली आणि कंठ भरून आला. सद्गदित कंठ ओसंडला, नैनी घातली लोळणी चरणावरी. ऐका, घरी घेऊन आली आणि मग देवानं म्हटलं, नामा आता माउंद करावं लागते, तू तीर्थयात्रेला जाऊन आलायस. होय, पण देवा माझ्याकडे शिदा सामग्री नाही, शिदा जमल्यावर करतो. अरे देवदेव कार्य भागे टाकावं, अगोदर करावं, पण शिदा नाही, मी आणतो. देवानं रात दिवसभर शिंगाणी आणि सगळे संपल्यावर मग म्हणालाय, रुक्मिणी माझं नामाचं तामण लाव. 2 तामण लावली आणि भोजन करायला सुरू केली. काय आनंद असेल त्या भोजनामध्ये म्हणला, काय आनंद असेल. संगती पंगती देवास. तुमचा चेहरा का पडलाय? अरे काय रे म्हणले ना आम्ही, कालचा दिवस सीधा सामुग्री जमा करण्यात गेला, रात्र स्वयंपाक करण्यात गेली, डोळ्याला डोळा नाही, आणि आजचा दिवस जीव वाढण्यात गेलाय. पापणीवर पापणी 3 दिवस झालं तुझ्या कामात हैराणाव, एवढा शीन आलाय मला. काय म्हणता देवा तुम्हाला शीन आलाय आणि तुम्हाला जर विश्रांतीची गरज असेल तर पंढरपुरात कुठेही जावा, तुमच्या मागे लोक लागल्याशिवाय तुम्हाला बसू देत नाही, तर विश्रांती घेऊ देत नाही. तर आणि जर तुम्हाला विश्रांतीच पाहिजे असेल, जेवढी पाहिजे तेवढी मिळेल, मी तुम्हाला ठिकाणा सांगतो, तिथं जाताव का?
नाम
विश्रांती देवया, विश्रांती विश्रांती देवया, कल्पनेची
सिद्ध
जेवढी पाहिजे तेवढी विश्रांती मिळेल. कुठं जाऊ? नमा मन देवा चला तया ठाया, जेवढी पाहिजे तेवढी मिळेल. ऐका, मला काय सांगायचे, देवाला विश्रांती संताच्या पायी, जीवाला विश्रांती संताच्या पायी, तुम्हा आम्हाला देखील विश्रांती. आणि म्हणून या गुरुमाऊलीच्या माधवदास महाराज आणि सोमपरी महाराज अशा महान संतांच्या ठिकाणी विश्रांती मिळते आहे. ह्यांना सोडून कुठं जरी बोंबललो तुमच्या पदरात काहीच पडणार नाही. ऐका ऐका, अरे जजकडे जाऊन जर न्याय मिळवायचे आहे तर वकिलाच्या हाताला धरून जावं लागते, बरोबर आहे का? वकिलाला धरून गेलं तर जज मान्य करते, आणि वकिलाला सोडून मनानं कितीही तुम्ही जजकडे गेलो, जज तुमचं मान्य करणार, बरोबर आहे का? कुणाकडे जावं लागेल? वकिलाकडे. वकिलाकडे जावं लागेल. वकिलाशिवाय तसं ऐका, देव हे तुम्ही आम्ही जीव आरोपी आहोत, संत परमार्थातले वकील आहेत आणि देव न्यायाधीश आहे. आणि म्हणून तुम्हा आम्हा जीवाला जर देवाकडे जायचे आहे आणि न्याय मागायचे आहे तर सोमपुरी महाराज गुरुमाऊलीसारख्या महान संतांचा आधार घ्यावा लागते, तर संत आपला स्वीकार करतो, नाहीतर संत आपला स्वीकार करणार नाही. संताकडून मिळवलेला देव कामाचा आहे, मनानं केलेला देव फेल आहे, लक्षात ठेवा. मनानं कितीही परमार्थ करा, मनोमार्गे गेला तो ते ते मुकला, त्याच्यासाठी कोणाकडे गेलं पाहिजे? संताकडून मिळवलेला देव कामाचा झाला बस. त्याच्याशिवाय न्यायच मिळत नाही. आमच्या इकडं हाळीचा बाजार माहिती आहे का तुम्हाला? हाळीचा बाजार, त्या हाळीच्या बाजारला एकानं कडबा आणलं विकायला. कडबा, कडबा. उन्हाळ्याचा दिवस, उभा टाकलं आणि उभा टाकून हाका मारायला सुरू केलं. 10 रुपयाला 2 पेंड्या, 10 रुपयाला 2 पेंड्या हे काय सुरू केलं. चैत्र मास उन्हाळा, चुटू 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 ऊन लागू लागलं. म्हणला कडबा 5,000चा होईल आणि दवाखाना 10,000चा होईल, 1,000-500 कमी काही ना गुत्तच देऊन टाकावं म्हणलं आणि गाडीवर उभा टाकून हाका मारायला सुरू केलं. 5,000 रुपयाला गाडीचं गुत्त, 5,000 रुपयाला गाडीचं गुत्त, 5,000 रुपयाला गाडीचं गुत्त. एक नंबरी होत, नंबरी आलं पळत. केवढ्याला गुत्त गाडीचं? 5,000 रुपयाला. खट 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 पैसे मापून दिलं आणि गेलं, बैल आणलं गाडीला लावलं. त्याला म्हणलं, बैल का काढलेला बरं हाय? आणि गाडीचं गुत्त म्हणलो की, ए बाबा गाडी 25,000ची आहे माझी. म्हणलाच पैसे मापून दिला. म्हटलं लावलं बैल गेलं घेऊन. नंबरी होत, नंबरी लय सती होते बरं का, त्या नवराचा होते. गरीब होत, रडत बसलं. ओ मुळू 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 रडत बसलं. मला कडब्याचं वाटलंय. अरे गाडीचं म्हणला तस्कीर तू. अहो 25,000ची गाडी नेलं वर 5,000चा कडबा, 5,000 30,000 गेली हो. एकानं म्हणलं चिंता करू नको, ये माझ्या माग. गावात गेलं, एक वकील होता, वकिलाकडे गेले. साहेब ह्यानं गाडीतल्या कडब्याचं गुत्त म्हणाय तर गाडीचं गुत्त म्हणून आरडले, घेऊन गेले 5,000 देऊन फसवलं ह्याला. वकिलानं म्हणलं चिंता करू नको, चिंता करू नको, मी तुला बाहेर भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. वकिलाला घेऊन आले त्याच्याकडे. हजाराची गाडी आणि 5,000चा कडबा आणलाय. ओ वकील साहेब, ते कोर्टामध्ये करायची मला वकील की, इथं नाही मला बाजार आहे.
मोठ्या मोठ्या नारुला तर म्हणला गाडीचं गुत्त, गाडीचं गुत्त. विचारा म्हणला शेजाऱ्या पाजाऱ्यांना, का म्हणून कडब्याचं गिराईक आणलं, काडकडबा म्हणला खाली झालं. कडब्याचं गिराईक आणलं, त्याचे 5,000 वकिलानं त्याच्याच खिशात टाकलं आणि कडबा काढायला सुरू केलं. अहो कडबा का काढायला, तुला गुत्त कशात आहे? गाडी. जाऊ द्या म्हणला, 5,000चा कडबा गेला गेला, पण 25,000ची गाडी ग बसलं. वकील आहे, येटन काढलं, काढ मला दांड्या. अहो दांड्या का, ह्याला काय म्हणते दांड्या, तुला गुत्त गाडी. दांड्या काढलं, काढ मला जू. जू का, ह्याला जू म्हणते, तुला गुत्त गाडी. काढ मला साटा, काय म्हणते चाक, तुला गुत्त गाडी. साटा बी नेलं, चाक बी नेलं, दांड्या नेलं, येटन नेलं, जू नेलं. काढ मला आखरी. आखरी का, ह्याला आखरी म्हणते, तुला गुत्त केलं वकिलानं. तसं आहे का, आपण जीव आरोपी आहो, आपल्याला जर न्याय मिळाला, देव न्यायाधीश आहे, आपण जीव आरोपी आहो, पण आरोपी रूपी जीवानं देवाकडून जर न्याय मागून घ्यायचा असेल, संत रूपी विचाराची गरज आहे, संताच्या संगतीची गरज आहे. जर विश्रांती संताच्या पायी, संताला विश्रांती संताच्या पायी, जीवाला देखील विश्रांती संताच्या पायी. ऐका, एका साधकाने म्हटलं, महाराज मग प्रत्येकाला विश्रांतीची गरज आहे, ठीक आहे, पण विश्रांतीची तर का गरज आहे जीवाला? आता ऐका, थोडं ध्यान द्या बरं का. विश्रांतीची तर का गरज आहे तुम्हाला आम्हाला विश्रांती? आता ऐका, माऊलीनं जिथं केला त्या मुक्कामाला काय म्हणते तर विश्रांतीचा ठिकाणा म्हणतात का? तसं लांबून चालत जाणाऱ्या व्यक्तीला मध्ये लागते ते विश्रांती. मग तुम्हा मला विश्रांतीची का गरज आहे जीवाला? तर जीव देखील मनुष्य जन्माला येण्यासाठी जीवाला खूप 9 लक्ष 11 लक्ष येवनी क्रीडामध्ये घ्याव्या, दशलक्ष भोगाव्या पक्षामध्ये, 30 लक्ष येवनी पशुची घरी, मानवा भितरी 4 लक्ष नामा म्हणे तेव्हा नरदेह या नरा, एवढे जन्म भोगून जीव मनुष्य जन्माला आलाय. जीवाला काय आलाय की
किती वेळा
वा
किती वेळा
हो
किती वेळा किती वेळा
सीन आलाय कोणता? मनुष्य जन्माला येण्यासाठी अनेक जन्म भोगून इथपर्यंत आलाय जीव. जीवाला शीन आलाय. किती वेळा जन्मावं मरावं, जन्मावं मरावं, मग लागे वारा मनुष्य देहाचा, शेवटची पाळी. त्याच्यासाठी जीवाला सीन आलाय आणि म्हणून जीवाला विश्रांतीची.